नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यावर CET सेलकडून घोर अन्याय होत आहे, ज्यामध्ये BE, NEET, B.Ed, law आणि सर्व प्रोफेशनल कोर्सेस जे CET सेलकडून ॲडमिशन होतात असे यांच्यावर प्रचंड अन्याय होत आहे आणि तो अन्याय caste validity संदर्भातला आहे. तर प्रकरण नेमकं काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कास्ट व्हॅलिडिटीचं जे काही प्रकरण आहे तर ते नेमकं काय आहे आणि विद्यार्थ्यावर कसा अन्याय होत आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, CET सेलचं हे परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की the SC, ST, VJNT, NT B, C, D, OBC, SBC and EWS candidate who submit receipt of caste tribe validity certificate, म्हणजे caste validity, non creamy layer certificate, EWS certificate during registration. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच्या दरम्यान caste validity, non creamy layer, EWS certificate ऐवजी रिसिप्ट अपलोड केलेली असेल, e verification or physical document verification and confirmation period should upload and verify original caste validity, non creamy layer certificate, EWS certificate physically scrutiny center or e-scrutiny center and submit original certificate to the admitted institute on or before third round last date of reporting. तर त्या विद्यार्थ्यांनी फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना caste validity, नॉन क्रिमिलियर किंवा EWS certificate, तर हे ओरिजिनल सर्टिफिकेट सबमिट करणं गरजेचं आहे. अन्यथा काय होणार आहे? Otherwise these candidate admissions will get automatically cancel. नाहीतर अशा विद्यार्थ्याचं ॲडमिशन कॅन्सल होणार आहे and shall be consider as open category, आणि नंतर त्यांचं ॲडमिशन हे ओपन कॅटेगरीमध्ये कन्सिडर होणार आहे, म्हणजे त्यांना कॅटेगरीचे बेनिफिट मिळणार नाही, त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही. आणि मित्रांनो, हा जो पुढचा पॉइंट टाकलेला आहे तर यामध्ये बघा, in case of SC BC candidate, जे विद्यार्थी शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आहेत अशा कॅन्डिडेटसाठी during for submitting caste validity certificate will be as per the Maharashtra State Government Resolution संकीर्ण 24. आणि हा जो GR सांगितलेला आहे 22 जुलै 2024चा जो कास्ट व्हॅलिडिटीचा GR आहे, तर या GR मध्ये म्हटलेलं होतं की SCBC जे काही विद्यार्थी आहे तर त्यांच्यासाठी ॲडमिशन घेत असताना caste validity जरी नसेल तर त्यांना 6 महिन्याचा वेळ दिला जाईल. 6 महिन्याच्या आत caste validity सबमिट करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सरळ सरळ बघा, या ठिकाणी SC, ST, VJNT, SBC, EWS विद्यार्थ्यावर अन्याय होत आहे. SCBC विद्यार्थ्यांना 6 महिन्याची व्हॅलिडिटी सबमिट करण्याची संधी मिळत आहे आणि बॅकवर्ड मुलांना मात्र ही संधी मिळत नाही. त्यामुळे होऊ शकते की त्यांचं ॲडमिशन ओपनमध्ये जाणार आहे आणि त्यांना स्कॉलरशिप मिळू शकणार नाही. त्यामुळे हा खूप मोठा अन्याय या विद्यार्थ्यावर होत आहे. आता हे 22 जुलै 2024चा जो काही गव्हर्नमेंट GR आहे तर तो सरळ सरळ अन्याय करत आहे. आणि या GR मध्ये काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण एकदा. बघा मित्रांनो, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना 6 महिन्याचा कालावधी देण्याबाबत. आणि बघा, हा जो GR आहे 22 जुलै 2024चा आणि ही सगळी माहिती कोणासाठी आहे तर SCBC स्टुडंटसाठी. या GR मध्ये पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण शॉर्टकट, की राज्यात सध्या सुरू असलेल्या सन 2024-25 मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी म्हणजे अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सदर शैक्षणिक संस्थेमधील प्रवेशासाठी उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज केलेल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत वाढवून देण्यात येत आहे. सदर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये संबंधित उमेदवाराने जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील, अन्यथा अशा उमेदवाराचे प्रवेश रद्द होतील, त्याबाबत संबंधित उमेदवार जबाबदार राहील. तर मित्रांनो, सरळ सरळ या GR मध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की SCBC चे जे काही विद्यार्थी आहे तर त्यांना ॲडमिशन घेत असताना जात वैधतेचं सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे नसेल तरी त्यांना ॲडमिशन द्यावे आणि 6 महिन्याच्या आत या विद्यार्थ्यांनी caste validity certificate जर जमा केलं नाही तर त्यांचं ॲडमिशन कॅन्सल होईल किंवा प्रवेश रद्द होईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला तर आपल्याला दिसून येईल की OBC, SC, ST, VJNT विद्यार्थी आहेत, त्यानंतर EWS विद्यार्थी आहेत, तर यांच्यावर सरळ सरळ अन्याय केलेला आहे गव्हर्नमेंटने या ठिकाणी की त्या विद्यार्थ्यांना कोणतीही संधी दिलेली नाही. तर बघा मित्रांनो, विद्यार्थ्यासोबत भेदभाव न करता सरसकट caste validity सबमिट करण्यासाठी 6 महिन्याची संधी द्यावी. तर गव्हर्नमेंट हे करू शकते. गव्हर्नमेंटनी जसं SCBCच्या विद्यार्थ्यांना 6 महिन्याची सूट दिलेली आहे caste validity सबमिट करण्याची, त्याचप्रमाणे SC, ST, OBC, VJNT या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सुद्धा caste validity सबमिट करण्याची 6 महिन्याची संधी द्यावी. म्हणजे त्या 6 महिन्याच्या आत त्यांचं कास्ट सर्टिफिकेट मिळून जाईल आणि त्यांचा जो होणारा लॉस आहे, म्हणजे जर त्यांचं ॲडमिशन हे ओपनमध्ये जर गेलं तर त्यांना स्कॉलरशिप मिळू शकणार नाही, परिणामी ते मुलं शिक्षण घेऊ शकणार नाही किंवा त्यांना अर्धवट शिक्षण सोडून द्यावं लागेल. त्यासाठी सगळ्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी कास्ट व्हॅलिडिटीचा जो नियम आहे तर तो 6 महिन्याचा करण्यात यावा, सगळ्यांना 6 महिन्याची संधी देण्यात यावी. त्यानंतर दुसरी गोष्ट, नाहीतर caste validity तात्काळ उपलब्ध करून देण्यासंदर्भात caste validity ऑफिसला आदेश द्यावे. जर गव्हर्नमेंट 6 महिन्याची जर संधी देत नसेल विद्यार्थ्यांना caste validity सबमिट करण्याची, तर त्यांनी त्यांच्या caste validity ऑफिसला आदेश द्यावे की जे बॅकवर्ड कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत तर त्यांना त्यांनी प्रपोजल दाखल केल्यानंतर तात्काळ त्यांचं caste validity certificate उपलब्ध करून द्यावं. अशा प्रकारचे आदेश गव्हर्नमेंटने द्यावे तरच बॅकवर्ड कॅटेगरीचे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतील. अन्यथा त्यांचं जर ॲडमिशन ओपनमध्ये जर गेलं तर ते विद्यार्थी फीज भरू शकत नाही, परिणामी त्यांना शिक्षण सोडून द्यावं लागेल. तर गव्हर्नमेंटने याचा विचार करावा आणि सरसकट कास्ट व्हॅलिडिटीचा नियम जो SCBC विद्यार्थ्यांसाठी घालून दिलेला आहे 6 महिन्याचा, तो नियम सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी लागू करावा आणि सगळ्याच विद्यार्थ्यांना संधी द्यावी. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.